नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, 23 मार्च 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती जळगाव आवक आली आहे 19 क्विंटल, किमान दर 5900 रुपये, कमाल दर 6100 रुपये, सर्वसाधारण दर 6100 रुपये. तसेच पुढील बाजार समिती पुणे आवक आली आहे 38 क्विंटल, किमान दर 7400 रुपये, कमाल दर 8400 रुपये, सर्वसाधारण दर 7900 रुपये. तसेच पुढील बाजार समिती बीड आवक आली आहे 55 क्विंटल, किमान दर 5071 रुपये, कमाल दर 5260 रुपये, सर्वसाधारण दर 5163 रुपये जाते लाल हरभरा. पुढील बाजार समिती नागपूर आवक आली आहे 3183 क्विंटल, किमान दर 5000 रुपये, कमाल दर 5435 रुपये, सर्वसाधारण दर 5326 रुपये जाते लोकल हरभरा.